हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, मस्त फणसाच्या झाडाला फणस यायला लागले. ती बघायचे येते का? छोटे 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 फणस बघा, कसे फणस यायला लागले ते बघा, मस्तच आहेत. वरती पण अशीच आहे ती. हे बघा, वरती गेल्यावर दिसतील तुम्हाला. हे बघा, इथे या ठिकाणी कसं आहे फणस. तर मस्तच अशी फणस लागले ते आता. तर जानेवारी महिना आहे, मग फेब्रुवारी मार्चमध्ये खायला येणार. इथं जायफळचं झाड बहरलं नुसतं, सुपारीचं झाड, असे मस्त जास्वंदीचे झाड आपल्या बागेप्रमाणे आहेत. आणि वहिनी काढते लोटून, गार हवा सुटले मस्तपैकी. हाय शोभा, जबरदस्त वारा सुटलाय, गार वारा सुटलाय. कसा करून ठाऊक. ते शेवग्याचं झाड बघा, मोडलं होतं मोठं झाड आणि त्याला फुटून आलंय आता, ते पण मस्तच झाड आलंय बघा, कसं मस्त झाड आलंय, छान असं बहरलंय आता, चांगलं आहे. काय नाही म्हणत, असाच एक छोटासा व्हिडिओ ब्लॉग सक आता दुपारनंतर काढावा. सकाळी वहिनी रोज किचनमधलं व्हिडिओ टाकते, ते काहीतरी फरक म्हणून म्हटलं दुपारचा छोटासा ब्लॉग आपल्या घराशेजारचा. मिरचीची झाडं, मिरच्या लागल्या ते बघा, छोट्या छोट्या तिखट मिरच्या, तिखट मिरच्या लागतात त्या. खाली एक मिरची पडलेली दिसली,
मिरच्या काय गोड असते त्या.
तर पण ह्याला तिखटपणा जास्त असतो का नाही जरा. हे बघा, या ठिकाणी वांग लागले किती मस्त. केरळमधलं वांग आहे, उंचीच्या उंची झाड जातं वांग्याचं. बघा कुठनं खाली झाड आहे, बघ इथनं झाड आहे, इथं वांग लागले किती मस्त. लांबडं वांग बघितलंय का कधी? तर असं लांब लचक वांग आहे.
काळी वांगी असते ती.
हे काळं होतं त्यानंतर असं काळं मीठ होतं, पण आता ते हिरवं दिसतंय. आता अशी लागलंय त्याला काळसरपणा यायला लागला आता बघा, थोडासा थोडासा काळसरपणा यायला लागलाय. ते नंतर काळं मीठ होतं असं आपल्या काळ्या वांग्यासारखंच मस्त, त्याच्यावर रेषा पण असते त्या. हे बघा, या ठिकाणी पपईचं झाड आहे मस्तपैकी, आणि पळसाला पानं चार माते तसं पळसाचं पान आहे बघा कसं मस्त.
तर मस्त असं वातावरण, कसं वाटतं इथला परिसर. हे बघा फणसाचं झाड किती उंचच्या उंच गेलं असं, असे फणसाचे पण झाडं उंचच्या उंच जाते ती. तर मस्तच घराशेजारी हे सुपारीचं झाड पण किती मस्त आहे बघा, छान असं बहरतात. त्याचा खोड बघितलं तर इतकं छान दिसायला दिसतं की बासच. हे बघा इथून खाली कसं खोड आहे ते बघा. मी भिंत बांधल्यासारखेच जास्वंदीच्या झाडाचं लावले त्याचे झाडं कसे दिसते ते बघा भरून असे. वरती फुलं लागले ते मस्त असे, किती छान नजारा दिसतोय फुलांचा. या ठिकाणी आपण शॉर्ट व्हिडिओ मस्तपैकी करत असतो. तर कसे काय वाटतात आपले व्हिडिओ. हे बघा इथं फुलं कसे लागले ते मस्तपैकी. घराशेजारी अशी बाग लावल्यागत आहे ते काय फुल
कसली बाग आहे भारीच आहे की नाही?
फुलपाखरासारखे फुलं मस्तच आहे ते बघा.
जणू काय फुलपाखरू असल्यागत दिसते. आणि.